नमस्कार, आज दिनांक 30/3/2024ला संदीप कदम साहेबांचा आपण 2.5 वर्षाचा लिंबू, कागदी लिंबू, त्याला साई सरबती बारमाही लिंबू म्हणतात. अगदी वर्षभर उत्पादन देणारी जात. 2.5 वर्षाचं जे आजचं लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंना तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. तर आजचं जे आपण नियोजन करावलं आहे हे लोडिंगचं नियोजन आहे
काय म्हणून?
तिळवणी इचलकरंजीसाठी. बघू शकतो आपण 2.5 वर्षाची रोपं 12 ते 15 किलोच्या बॅगमध्ये. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण आपल्या चॅनलवरती लागवडीपासून सर्व माहिती, अनुदान, उत्पादन ह्याचे सर्व आपल्याला नियोजन दिलं जातं. आणि शेतकरी बंधूंना घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळे झाडे देणारी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बघू शकतोय आपण असे डेली लोडिंग असणारे आपल्याला व्हिडिओ पाहता येतात. नमस्कार, आज दिनांक 30/3/2024ला आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो, कारण डेली अपडेट आपल्या अशा गाड्या लोडिंगच्या, त्याचबरोबर लागवडीपासून आपल्याला अनुदान, उत्पादन याची सर्व माहिती असते. आता हे 2.5 वर्षाचं साई सरबती कागदी लिंबू, सालपातर, रस भरपूर लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे. रोप लावली की 1 वर्षातच उत्पादन चालू. तर आजचे लोडिंग चाललेलं आहे. लागवड अंतर असेल जर 15 बाय 15. रोप लावल्यापासून आपल्याला 6 महिन्यातच याला उत्पादन चालू होते आणि रोपाची किंमत 180 रुपये इथं जाग्यावरती, 12 ते 15 किलोची बॅग असते. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना ह्या योजनेसाठी अनुदान घेता येतं. आपली नर्सरी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, जिथं आपल्याला 5 वर्षापर्यंत आंबा, लिंबू, नारळ, चिक्कू, काजू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच ह्यासाठी स्पेशलिस्ट आणि पेरूमध्ये सर्व व्हरायटी आपल्याला मिळतात. L49 असेल, अलाहाबाद सफेदा, VNR, त्याचबरोबर रेड डायमंड, VNR पाचर कलमसाठी आपली नर्सरी प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर लिंबूमध्ये आपल्याकडे कागदी लिंबू, साई सरबती, वर्षभर उत्पादन देणारी जात, तसेच कलमी लिंबू जर घेतला तर मार्केट लिंबू. आता ही जी रोपं आहेत ही 2.5 वर्षाची रोपं. आजचं लोडिंग जे तिळवणीसाठी संदीप कदम साहेब याचं लोडिंग चाललेलं आहे. तर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असे आपल्याला घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्यावरती संपर्क करायचा आहे. आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं महाराष्ट्रभर घरपोच मिळतात. अगदी घसाने लिंबू लागतात आणि लिंबूला आज बाजारामध्ये चांगली किंमत असल्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतोय आपण 2.5 वर्षाचं रोप. त्याचबरोबर आपल्याकडे 1.5 वर्षाचं जे रोप आहे लिंबूचं, त्याची पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हे 3 किलोच्या बॅगमध्ये 80 रुपयाला रोप आहे. 3 किलोची बॅग, रोपाची उंची साधारण 2-2.5 फूट येते. हे रोप लावल्यापासून आपल्याला 1.5 वर्षानंतर ते 2 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. कागदी लिंबू का लावायचा? कारण याचं आयुष्यमान जास्त असतं. त्याचबरोबर आयुष्यमान म्हटलं तर ह्याचं 22 ते 25 वर्ष आयुष्यमान. आणि ह्याला जे आपण लिंबूचं उत्पादन धरणार आहे, ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ह्याला साधारण ऑगस्ट सप्टेंबरनंतर झाडाचे शेंडे कट करायचे आणि पाणी बंद करायचं. त्यानंतर पानगळ व्हायला चालू होते. जर शेतकरी बंधूंची जमीन खडकाळ असेल तर साधारण 1 ते सव्वा महिना पाणी बंद करावं लागतं. जर काळी जमीन असेल तर साधारण आपल्याला 2 महिन्यापर्यंत त्याला ताण द्यावा लागतो. आणि ह्याच्यामध्ये आपण ताण दिल्यानंतर पानगळ झाल्यानंतर झाडाला परत ज्यावेळी फुल फ्लॉवरिंग चालू होतं त्यावेळी बूम फ्लॉवरची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर खत पाणी हे सर्व आपण दिल्यानंतर झाडाला कळी चांगल्या प्रमाणात येते आणि आपल्याला वर्षभर उत्पादन चांगलं मिळतं. आता लिंबूचा जो भाव चाललेला आहे बाजारामध्ये हा साधारण 110 रुपये किलो चाललेला आहे. म्हणजे शेतकरी बंधूंना उत्पादनासाठी लिंबू हे वरदान पीक आहे. त्याचबरोबर आयुष्यमान जास्त आहे, नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं, बुकिंगनंतर रोपं घरपोच आणि तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे नियोजन मिळत असतं. आता लिंबू हे कमी पाण्यामध्ये पीक येतं, त्यामुळे आणि कमी मेहनतीमध्ये हे उत्पादन चांगलं देतं. त्यासाठी आपण लिंबूबरोबर आपण शेवग्याचीही लागवड करायची आहे. याच व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची पण माहिती घेणार आहोत. शेवगा जर म्हटलं तर आपल्याकडे अमरज्योत आणि सिद्धिविनायक ह्या जाती मिळतात. जर आपण लिंबू 15 बाय 15वरती लागवड करून त्यामध्ये जर शेवगा आंतरपीक घेतलं तर शेवग्याचं आयुष्यमान हे 3 वर्षापर्यंत असतं आणि अगदी आपल्याला पहिल्याच वर्षी शेवगा 10 ते 12 किलोपर्यंत उत्पादन मिळतं. आता ह्या शेवग्याचं जर म्हटलं तर लागवडीनंतर 1 महिन्यानं शेंडा कट केला की साधारण आपल्याला 2-2.5 महिन्यातच फ्लॉवरिंग चालू होतं. आता बघू शकतो आपण झाडाला फ्लॉवरिंग पण आलेलं आहे. अशा प्रकारे हे फ्लॉवरिंग येतं. त्यानंतर शेवग्याला आपल्याला चवीला गोड असणारी, शेंग आखूड असणारी आणि गावरान दिसणारी अशी ही अमरज्योत आणि सिद्धिविनायक जातीची रोपं आपल्याला 25 रुपयाला मिळतं. साधारण 1 किलोची बॅग असते. जर आपण लिंबूमध्ये आंतरपीक जर घेतलं तर कमी पाण्यामध्ये शेवगा आणि लिंबू चांगलं डेव्हलप होतं आहे आणि आपल्याला उत्पादन हे चांगलं मिळतं आहे.
जर आपण पहिली 1.5 वर्षाचा लिंबू लावला तर शेतकरी बंधूंना शेवगा आंतरपीक हे 3 वर्षापर्यंत चालतं. जर आपण 2.5 वर्षाचं रोप लावलं तरी शेवगा आपल्याला 3 वर्ष 15 बाय 15वरती जी लागवड करतो आहे आपण त्यामध्ये आंतरपीक हे शेवगा घेऊ शकतो आणि कमी पाण्यामध्ये उत्पादनाचं एक चांगलं दुसरं पीक आपण तयार करू शकतो. तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण ह्या चॅनलवरती आपले 6000 व्हिडिओ आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी जिथं 5 वर्षापर्यंत आपल्याला सर्व फळझाडे मिळतात आणि डेली अपडेट <clears throat> daily गाड्या जे लोडिंग होतात त्याचे आपल्याला व्हिडिओ पाहता येतात. अधिक माहितीसाठी नंबर दिलेला असतो, संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचा आहे. आणि शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान हे घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, सर्व योजनेसाठी आपल्याला खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, लागवडीपासून योग्य नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पाहताना संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओमध्ये आपल्याला लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.